हीच अमुची प्रार्थना, हेच अमु
स्वतःच्या जखमापुसून स्वतःच्या जखमापुसून समाज व शाळा हितासाठी झगडायचं असतं,
मागणे.
असे कर्तव्यदक्ष केंद्र प्रमुख सन्माननीय.
माणसाशी माणसा समवागणे.
ಸ್ವಾಗತವು, ಸಾದರ ಸ್ವಾಗತವು. ಇಂದಿನ ಈ ದಿನ ತಂದೆತು ಶುಭ ದಿನ, ಇಂದಿನ ಈ ದಿನ ತಂದೆತು ಶುಭ ದಿನ, ಕೂಡಿದ ಮಾನ್ಯ ಜನ. ಓ ಸ್ವಾಗತ ಸ್ವಾಗತವು, ಆದರ ಸ್ವಾಗತವು. ಅಧ್ಯಕ್ಷ ಮಾನ್ಯರೇ, ಅತಿಥಿ ಮಾನ್ಯರೇ, ಅಧ್ಯಕ್ಷ ಮಾನ್ಯರೇ, ಅತಿಥಿ ಮಾನ್ಯರೇ, ಮಾನ್ಯರೇ ಸಮ್ಮೇಳನ. ಓ ಸ್ವಾಗತ ಸ್ವಾಗತವು, ಆದರ ಸ್ವಾಗತವು. ಸೋಲಾಪುರ ಜಿಲ್ಲೆಯ ಅಕ್ಕಲಕೋಟ ತಾಲೂಕಿನ, ಸೋಲಾಪುರ ಜಿಲ್ಲೆಯ ಅಕ್ಕಲಕೋಟ ತಾಲೂಕಿನ ದುಧನಿ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ. ಓ ಸ್ವಾಗತ ಸ್ವಾಗತವು, ಆದರ ಸ್ವಾಗತವು.
एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.
पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
ವಹಿಸ್ಯಾರ. ಅದಕ್ಕೇನಪ್ಪ ಅಂದ್ರೆ, ಮೊದಲನೇದಾಗಿ ನಾನು ಎಲ್ಲ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಮಹಾಪುರುಷರನ್ನು ವಂದಿಸಿ ನಾನು ಪ್ರಸ್ತಾವನೆ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ನಮ್ಮ ಈ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच
गरज, ही गरज का आहे? यामध्ये लिहायचं आहे की हा विषय आपण का निवडला, उपक्रमाचे वेगळेपण काय आहे किंवा उपक्रमाची उपयुक्तता, कसं हा उपक्रम आपल्यासाठी फायद्याचा आहे हे त्या गरजेमध्ये लिहायचं आहे. नऊ उपक्रमाची उद्दिष्टे आहेत. नेमकी व मोजकी उद्दिष्टे असावी. खूप फापट पसारा त्यामध्ये लिहायचा नाहीये. सहा आणि सात उद्दिष्टे लिहिलं तरी चालेल. नऊ उपक्रम सादर करताना त्यामध्ये फोटो पण अपलोड करायचे असतात. त्यामध्ये कमीत कमी चार आणि जास्तीत जास्त सहा फोटो अपलोड करायचे. Mountain. Very good. Fire in the mountain, fire in the mountain, fire in the mountain. Makeup group two. Two madam तिथं आहेत, तिथं आहेत, ते आहेत आहेत. नाही, आहेत आहेत, ते आहेत. Fire in the mountain, fire in the mountain, fire in the mountain, fire in the mountain. तोंडाने म्हणायचं पण आहे. Fire in the mountain, fire in the mountain. Makeup group three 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 three. दोन. In the mountain, fire in the mountain, fire in the mountain. आवाज कमी पडतोय. Fire in the mountain, fire in the mountain. Makeup group five.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.